पाण्यासाठी महिलांची ग्रामपंचायतीमध्ये ठाण. नागापूर येथील पाणी प्रश्न पेटला. नागापूर येथे होत नाही नियमित पाणी पुरवठा. Jal Jeevan Mission चे अर्धवट पडले काम.
आपण इथं
पाण्यासाठी चालू आम्ही. पाणी पियाला सुद्धा नाही साहेब.
काय म्हणतात ग्रामसेवक, सरपंच काय म्हणतात?
सरपंच म्हणतात ते
आता त्यानं मुद्दा मांडला की ते ठेकेदाराचा मुद्दा मांडला. आता ठेकेदारानं कधी टाकी बांधा आणि कधी पाणी सोडावं.
मग या सरपंचानं गच्चा ठेकेदाराला आणावलं इथं आणि चालू करायला लावा ना.
गाड्या करून नेतो म्हणतात ना.
मग
आपण काय बोलणार आहे त्या ठेकेदाराला? आपला अधिकार आहे का ठेकेदाराला बोलायचं?
सरपंचाचा अधिकार आहे का?
मग
सरपंचाचा आहे ना.
नागापूर येथे काही भागात नळ कनेक्शन जोडलेले आहेत, तर बऱ्याच भागांमध्ये पाणी मिळत नसल्यामुळं महिलांची एकच तारांबळ उडाली आहे आणि महिलांनी थेट नागापूर ग्रामपंचायत गाठला आहे. नागापूर वाशी यांनी उन्हाळ्याचे चटके सहन करत पाणी टंचाई सुद्धा सोसली आहे. मात्र आता पावसाळ्यात सुद्धा पाणी मिळत नसल्यामुळं महिलांनी आक्रमक भूमिका घेत थेट नागापूर ग्रामपंचायत गाठून सरपंच व ग्रामसेवकाला जाब विचारलाय. गेल्या अनेक वर्षापासून या भागातील नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी इकडे तिकडे पायपीट करावी लागते. ग्रामपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे Jal Jeevan Mission चे नवीन पाईपलाईनचं काम अर्धवट झाल्यामुळं व पाण्याच्या टाकीची समस्या असून ती अजून कायम असून गावात नियमित पाणी येत नसल्याचं महिलांनी सांगितलंय. याकडे ग्रामपंचायत प्रशासन लक्ष देत नसल्यानं शेवटी बुधवारी महिलांचा राग अनावर झाला. महिलांनी एकत्र येत ग्रामपंचायत कार्यालय गाठून तीव्र निषेध केलाय. यावेळी ग्रामसेविका व सरपंच हजर होते. त्यांनी महिलांची समजूत काढून त्यांना पुन्हा आश्वासन दिलंय. खरं तर नागापुरातील पाणी प्रश्न मिटणार कधी? संबंधित अधिकारी याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. मेहकर येथील पाणी पुरवठा विभागाअंतर्गत हा चाललेला सर्व सावळा गोंधळ आहे. बघूयात महिला काय म्हटल्या.
आम्ही आलो पाण्यासाठी, पाण्याची मागणी आहे बायाची, दुसरं काहीच नाही. तर पाणीच नाही सोडून राहिले. एकदा म्हणा टाकी होऊ द्या, आता ते ठेकेदार गेला पळून. आता त्या ठेकेदाराला कोण आणायचं धरून?
किती दिवसापासून पाणी नाही?
पाणी याचे लय किती 6 महिने झाले आता पाणी नाही.
6 महिने झाले.
डिपॉझिट घेऊन तुला आम्ही बायाचं जमा करून आता पाणी नाही सोडून राहिले. आता मला टाकी होऊ द्या, आता टाकी नाही होणार 12 महिने डबल. नाही जाईल तो ठेकेदार कायमचाच पळून.
ते जाते पळून.
हो.
बरं, आता पाणी किती दिवसापासून नाही?
आम्हाला 4 महिने झाले पाणीच नाही, पियाचं नाही. तुमचं माझ्या दारी टाकी पहा कुठं पत्राच्या नळाखाली आहे.
6 महिने व्हायला लागले
6 महिने झाले, पण आता हे उन्हाळ्याचा पासून नाहीच ना. मग
आपला Vidarbha live bureau report, Buldhana.